दुसरीकडे बातमी आहे तापमानात होत असलेल्या घटीबाबतची. थंड हवेचं ठिकाण ठिकाण म्हणून ओळख असलेल्या महाबळेश्वरपेक्षा धुळे आणि परभणी जिल्ह्यात थंडीचा कडाका वाढलेला आहे, पारा घसरलाय. धुळे जिल्ह्यात पारा सा सात पूर्णांक पाच अंश सेल्सिअसवर आलाय. यंदाच्या हंगामातलं हे निच्चांकी तापमान आहे. तर परभणी जिल्ह्याचं तापमान आज दहा पूर्णांक तीन अंशांवर आलंय. त्यामुळे धुळे परभणीकरांनी गरम उबदार कपड्यांचा वापर करायला सुरुवात केली आहे. तसंच ग्रामीण भागात सकाळ संध्याकाळ नागरिक शेकोट्यांचा आधार घेताना दिसतात. राज्यामध्ये कुठे किती तापमान आहे बघूया आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून. धुळ्यामध्ये साडेसात अंश, परभणीमध्ये दहा पूर्णांक तीन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तर भंडाऱ्यामध्ये अकरा डिग्री सेल्सिअस, निफाडमध्ये अकरा पूर्णांक दोन.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
Zee चोवीस तास.